मित्रांनो, EDUCATOLOGY या YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण क्रीडा स्पर्धा 2024 वरील प्रश्न पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, IPL 2024 कोणत्या संघाने जिंकलेला आहे? पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, KKR म्हणजेच कोलकाता नाईट रायडर्स. KKR या संघाने IPL 2024 जिंकलेला आहे. तर IPL 2024 बद्दल बोलण्यात आलं, त्याच्याबद्दल महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. पहिला पॉईंट आहे, IPL 2024 ही 17वी इंडियन प्रीमियर लीग म्हणजेच IPL ची ही 17वी आवृत्ती आहे. IPLचा शीर्षक प्रायोजक टाटा हा आहे. IPL 2024चा विजेता KKR हा संघ आहे. IPL 2024चा उपविजेता SRH म्हणजे सनरायझर्स हैदराबाद आहे. पाचवा पॉईंट आहे पर्पल कॅप. पर्पल कॅप हा सर्वाधिक विकेट्स घेणाऱ्या खेळाडूला देण्यात येतो. पर्पल कॅप हर्षल पटेल यांना देण्यात आलेला आहे, जे की पंजाब किंग्स या टीमला बिलॉंग करतात. त्यांनी तब्बल 24 विकेट्स घेतलेले आहेत. पुढे आहे orange cap. Orange cap Virat Kohli यांना देण्यात आलेला आहे. ऑरेंज कॅप विराट कोहली जे की RCB ला बिलॉंग करतात आणि ऑरेंज कॅप हे सर्वाधिक रन बनवणाऱ्या खेळाडूला देण्यात येतो. ऑरेंज कॅप विराट कोहली जे की RCB ला बिलॉंग करतात, त्यांनी तब्बल 741 धावा काढलेल्या आहेत. हे सर्व पॉइंट खूप महत्वाचे आहेत, हे पॉइंट सुद्धा लक्षात ठेवावे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, WPL 2024 कोणत्या संघाने जिंकलेला आहे? दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, RCB. RCB या संघाने WPL 2024 जिंकलेला आहे. WPL म्हणजेच वुमन्स प्रीमियर लीग. याच्याबद्दल महत्वाचे पॉइंट्स आहेत ते पण सुद्धा लिहून घ्या. वुमन्स प्रीमियर लीगची ही दुसरीच आवृत्ती आहे. विजेता आहे RCB संघ, उपविजेता आहे दिल्ली कॅपिटल्स DC हा संघ. पर्पल कॅप श्रेयंका पाटील या खेळाडूला देण्यात आलेला आहे, जे की RCB या टीमला बिलॉंग करतात. त्यांनी तब्बल 13 विकेट्स घेतलेले आहेत. ऑरेंज कॅप एलिझा पेरी यांना देण्यात आलेला आहे, जे की RCB या टीमला बिलॉंग करतात. त्यांनी तब्बल 347 धावा काढलेल्या आहेत. हे महत्वाचे पॉइंट्स आहेत, हे पॉइंट सुद्धा लक्षात ठेवावे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, 2024 ICC पुरुष T20 विश्वचषक कोणत्या संघाने जिंकलेला आहे? तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, भारत. भारत या संघाने 2024 ICC पुरुष T20 विश्वचषक जिंकलेला आहे.
तर T20 विश्वचषक 2024 याच्याबद्दल महत्त्वाचे पॉईंट्स पाहूया. T20 विश्वचषक 2024चं आयोजन अमेरिका आणि वेस्ट इंडिज या दोन देशांमध्ये करण्यात आलेलं आहे. विजेता संघ आहे भारत, उपविजेता संघ आहे दक्षिण आफ्रिका. मालिकेतील सर्वोत्तम खेळाडू म्हणजे player of the tournament Jasprit Bumrah यांना देण्यात आलेला आहे. सर्वात जास्त धावा रहमानुल्ला गुरबाज यांनी 281 धावा केलेल्या आहेत, जे की अफगाणिस्तान या टीमला बिलॉंग करतात. सर्वात जास्त विकेट्स अर्शदीप सिंग आणि फजल फारुकी या खेळाडूंनी सर्वाधिक 17 विकेट्स घेतलेले आहेत. आणि ICC पुरुष T20 विश्वचषकची पहिली आवृत्ती 2007 या वर्षी खेळण्यात आलेली होती दक्षिण आफ्रिका या देशामध्ये आणि तो विश्वचषक भारताने जिंकलेला होता पाकिस्तानला हरवून. हे पॉइंट्स खूप महत्त्वाचे आहेत, हे पॉइंट सुद्धा लक्षात ठेवावे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौथा, कोपा अमेरिका फुटबॉल स्पर्धा 2024 कोणत्या देशाने जिंकलेली आहे? चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, अर्जेंटिना. अर्जेंटिना या देशाने कोपा अमेरिका फुटबॉल स्पर्धा 2024 जिंकलेली आहे. कोपा अमेरिका फुटबॉल स्पर्धा 2024चा उपविजेता देश कोलंबिया हा आहे. यजमान देश आहे युनायटेड स्टेट्स. अर्जेंटिना या देशाचे हे 16वे शीर्षक आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, वर्ल्ड चॅम्पियन्स ऑफ लेजंड म्हणजेच महापुरुषांची जागतिक स्पर्धा 2024 कोणी जिंकलेली आहे? पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक D, Bharat. World champions of legend म्हणजेच पुरुषांची जागतिक स्पर्धा भारत या संघाने जिंकलेली आहे, ते पण पाकिस्तान या संघाला हरवून. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, विम्बल्डन 2024 पुरुष एकेरी चॅम्पियनशिपचे विजेतेपद कोण जिंकलेले आहे? सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक C, Carlos Alcaraz. Carlos Alcaraz यांनी विम्बल्डन 2024 पुरुष एकेरीचे चॅम्पियनशिप जिंकलेले आहे. आणि कार्लोस अल्काराज हे स्पेन या देशाला बिलॉंग करतात. तशाच प्रकारे कार्लोस अल्काराज यांनी 2023 आणि 2024 अशा लगातार 2 वर्षामध्ये 2 वेळा विम्बल्डन 2024 जिंकलेले आहे, हे सुद्धा लक्षात ठेवावे.
पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सातवा, विम्बल्डन 2024 महिला एकेरीचे चॅम्पियनशिपचे विजेतेपद कोणी जिंकलेले आहे? सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, बार्बोरा क्रेजिकोवा. बार्बोरा क्रेजिकोवा यांनी विम्बल्डन 2024 महिला एकेरी चॅम्पियनशिपचे विजेतेपद जिंकलेले आहेत. बार्बोरा क्रेजिकोवा हे झेक प्रजासत्ताक या देशाला बिलॉंग करतात. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठवा, 2024 फ्रेंच ओपन पुरुष एकेरी चॅम्पियनशिपचे विजेतेपद कोणी जिंकलेले आहे? आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, Carlos Alcaraz. Carlos Alcaraz यांनी फ्रेंच ओपन पुरुष एकेरी चॅम्पियनशिपचे विजेतेपद जिंकलेले आहे. कार्लोस अल्काराज हे स्पेन या देशाला बिलॉंग करतात. कार्लोस अल्काराज यांनी विम्बल्डन सुद्धा जिंकलेला आहे आणि फ्रेंच ओपन हे दोन्ही चॅम्पियनशिप कार्लोस अल्काराज यांनी जिंकलेलं आहे, जे की स्पेन या देशाला बिलॉंग करतात. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नववा, 2024 फ्रेंच ओपन महिला एकेरी चॅम्पियनशिपचे विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, इगा स्विटेक. इगा स्विटेक यांनी फ्रेंच ओपन 2024 महिला एकेरी चॅम्पियनशिपचे विजेतेपद जिंकलेले आहे. इगा स्विटेक हे पोलंड या देशाला बिलॉंग करतात. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, 15वा युएफा चॅम्पियन्स लीग कोणत्या संघाने जिंकलेला आहे? दहावा प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक D, Real Madrid. Real Madrid या संघाने 15वा युएफा चॅम्पियन्स लीग जिंकलेला आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा, शारजा चेस चॅलेंजर्स 2024 कोणत्या खेळाडूने जिंकलेले आहे? 11व्या प्रश्नाचं उत्तर आहे दिव्या देशमुख. दिव्या देशमुख यांनी शारजा चेस चॅलेंजर्स 2024 जिंकलेले आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा, मॅड्रिड ओपन 2024 पुरुष एकेरीचा विजेतेपद कोणी जिंकलेले आहे? 12व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, आंद्रे रुबलेव. आंद्रे रुबलेव यांनी मॅड्रिड ओपन 2024 पुरुष एकेरीचा विजेतेपद जिंकलेला आहे. आंद्रे रुबलेव हे रशिया या देशाकडून खेळतात. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 13वा, माद्रिद ओपन टेनिस 2024 महिला एकेरीचा विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? 13व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, इगा स्विटेक. इगा स्विटेक यांनी मॅड्रिड ओपन महिला एकेरीचा विजेतेपद जिंकलेलं आहे. इगा स्विटेक हे पोलंड या देशाला बिलॉंग करतात.
पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 14वा, थायलंड ओपन 2024 बॅडमिंटन पुरुष दुहेरीचे विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? 14व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, वरील दोन्ही, म्हणजेच ऑप्शन क्रमांक ए आणि ऑप्शन क्रमांक बी या दोघांनीही थायलंड ओपन 2024 पुरुष दुहेरीचे विजेतेपद जिंकलेलं आहे. ऑप्शन क्रमांक ए आहे चिराग शेट्टी आणि ऑप्शन क्रमांक बी आहे सात्विक साईराज रंकीरेड्डी. या दोघांनी म्हणजेच या दुहेरी संघाने थायलंड ओपन 2024 जिंकलेला आहे. हे दोघेही आपल्या भारत या देशाला बिलॉंग करतात. हा खूप सन्मानास्पद गोष्ट आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 15वा, फ्रेंच ओपन दुहेरी 2024 चे विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? 15व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, म्हणजेच ऑप्शन क्रमांक ए चिराग शेट्टी आणि ऑप्शन क्रमांक बी सात्विक साईराज रंकीरेड्डी या दुहेरी संघाने फ्रेंच ओपन 2024 जिंकलेला आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 16वा, 2024 ची रणजी ट्रॉफी कोणत्या संघाने जिंकलेली आहे? 16व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, मुंबई. मुंबई या संघाने 2024 ची रणजी ट्रॉफी जिंकलेली आहे. मुंबईने तब्बल 8 वर्षानंतर रणजी विजेतेपद पटकावलेले आहे. उपविजेता संघ विदर्भ हा आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 17वा, फॉर्म्युला 1 कॅनेडियन ग्रँड प्रिक्स 2024 कोणी जिंकलेली आहे? 17व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, मॅक्स वर्स्टॅपन. मॅक्स वर्स्टॅपन यांनी फॉर्म्युला 1 कॅनेडियन ग्रँड प्रिक्स 2024 जिंकलेली आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 18वा, खेलो इंडिया बीच गेम्स 2024 कोणी जिंकलेले आहे? 18व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, हरियाणा. हरियाणा या राज्याने खेलो इंडिया बीच गेम्स 2024 जिंकलेले आहे. ही खेलो इंडिया बीच गेम्स ची पहिलीच आवृत्ती आहे, जी की दीव या केंद्रशासित प्रदेशामध्ये आयोजन करण्यात आलेलं आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 19, खेलो इंडिया युथ गेम्स 2024 कोणी जिंकलेले आहे? 19व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याने खेलो इंडिया युथ गेम्स 2024 जिंकलेले आहे. ही खेलो इंडिया युथ गेम्स 2024 ही 6वी आवृत्ती आहे, जे की तमिळनाडू या राज्यामध्ये आयोजन करण्यात आलेले आहे.
पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 20वा, खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स 2024चा विजेता कोणता ठरलेला आहे? 20व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, चंदीगड युनिव्हर्सिटी. चंदीगड युनिव्हर्सिटी ही खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स 2024ची विजेता ठरलेली आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 21, सुलतान अझलान शाह कप 2024 कोणी जिंकलेले आहे? 21व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, जपान. जपान या संघाने सुलतान अझलान शाह कप 2024 जिंकलेले आहे. या कपचा उपविजेता संघ आहे पाकिस्तान आणि या सुलतान अझलान शाह कप या कपचं आयोजन मलेशिया या देशात करण्यात आलेलं आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 22, आशियाई वरिष्ठ चॅम्पियनशिपमध्ये सुवर्णपदक जिंकणारा पहिला भारतीय कोण ठरलेला आहे? 22व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, दीपा कर्माकर. दीपा कर्माकर ही खेळाडू आशियाई वरिष्ठ चॅम्पियनशिपमध्ये सुवर्णपदक जिंकणारी पहिली भारतीय खेळाडू ठरलेली आहे. दीपा कर्माकर ही खेळाडू जिम्नॅस्टिक्स या खेळाशी संबंधित आहे. मी लिहून सुद्धा दाखवतो, जिम्नॅस्टिक्स या खेळाशी संबंधित आहे. आणि आशियाई वरिष्ठ चॅम्पियनशिप ही या स्पर्धेचं आयोजन ताशकंद, उझबेकिस्तान या देशामध्ये करण्यात आलेलं आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 23, 2027 मधील महिला फिफा वर्ल्ड कप कोठे आयोजित करण्यात आलेले आहे? 23व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, ब्राझील. ब्राझील या देशामध्ये 2027 मधील महिला फिफा वर्ल्ड कप आयोजित करण्यात आलेला आहे. आणि त्याचप्रमाणे 2023चा महिला फिफा वर्ल्ड कप स्पेन या देशाने जिंकलेला आहे, जे की न्यूझीलंड अँड ऑस्ट्रेलिया या दोन देशांमध्ये आयोजित करण्यात आलेला होता. हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवावे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 24, 2026 मधील पुरुष फिफा वर्ल्ड कप कोठे आयोजित करण्यात आलेला आहे? 24व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, रशिया. रशिया या देशामध्ये 2026 मधील पुरुष फिफा वर्ल्ड कप आयोजित करण्यात आलेला आहे. 2022चा फिफा वर्ल्ड कप अर्जेंटिना या देशानेही जिंकलेला आहे, हे लक्षात ठेवावे. 2022चा फिफा वर्ल्ड कप अर्जेंटिनाने फ्रान्स या देशाचा पराभव करून जिंकलेला आहे.
पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 25, भारताचा 85वा ग्रँड मास्टर कोणता खेळाडू बनलेला आहे? 25व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, पी श्याम निखिल. पी श्याम निखिल हे भारताचा 85वा ग्रँड मास्टर खेळाडू बनलेला आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 26, राष्ट्रीय खो खो चॅम्पियनशिप स्पर्धा 2023-24 कोणी जिंकलेली आहे? 26व्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, महाराष्ट्र राज्य. महाराष्ट्र राज्याने राष्ट्रीय खो खो चॅम्पियनशिप स्पर्धा 2023-24 जिंकलेली आहे. माझा तुम्हाला फक्त एकच प्रश्न आहे, राष्ट्रीय खो खो चॅम्पियनशिप स्पर्धा या स्पर्धेचं आयोजन म्हणजेच ही स्पर्धाचे व्हेन्यू का होतं, या स्पर्धेचे व्हेन्यू क्या होतं, तुम्ही फक्त कमेंट्स बॉक्समध्ये त्याचं उत्तर द्यायचं आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद. जाता जाता व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद.